हरिओम. सद्गुरु ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत मी Anuprita Thatte तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या कथामालेतली 27वी कथा आज आपण बघणार आहोत. ही कथा आहे श्रीपाद ब्रह्मानंद यांची. वृंदावनामध्ये श्री श्री नित्यानंद प्रभू यांची गादी श्री परमानंद व श्री नंदकिशोर गोस्वामी प्रभू यांनी स्थापित केली. त्यांच्या पिढीत चौथ्या पिढीमध्ये श्रीपाद ब्रह्मानंद गोस्वामी यांचा जन्म झाला. प्रभूला अत्यंत प्रिय असलेले जे भक्त असतात त्यांना ज्या गुणांवरून आपण ओळखू शकतो ते सगळे गुण या ब्रह्मानंद यांच्यामध्ये ठासून भरलेले होते. अत्यंत आकर्षक असं शरीर, तेजाळलेली झिलमिल करणारी शरीरकांती, कीर्तनामध्ये अत्यंत आवड, व्यवहारामध्ये उदारता, स्वभावामध्ये दैन्यभाव, अत्यंत मृदू आणि गोड बोलणं, भक्तिशास्त्रामधलं ज्ञान आणि त्या ज्ञानाची व्यवहारामधली पारदर्शिता हे त्यांच्या व्यक्तिमत्वातले गुण त्यांच्या पारलौकिकत्वाची साक्ष देत असत. श्री नृसिंहानंद प्रभू हे त्यांचे काका. त्यांचा मुलगा श्री पूर्णानंद गोस्वामी प्रभू हे ब्रह्मानंदांचे चुलत भाऊ. हे दोघे भाऊ ज्यावेळेला कीर्तन करण्यासाठी उभे राहत आणि नृत्य गायनामध्ये तल्लीन होत त्यावेळेला असा भास होई की जणू काय निताई आणि गौर यांचाच आविर्भाव त्यांच्यात झालेला आहे. हे दोघे कीर्तन करणार आहेत असं ऐकलं की वृंदावनातील सर्व भक्त शृंगारवट येथे धावत येत. प्रभुपाद कीर्तनामध्ये इतके तन्मय होऊन जात की त्यांना वेळेचं भानच राहत नसे आणि त्यांचं कीर्तन इतकं रसपूर्ण असे की जे भक्तगण कीर्तन ऐकायला जमलेले असत ते सुद्धा आपली तहानभूक विसरून तासन तास ऐकत बसत असत. कधीकधी तर रात्रीचे 11-12 वाजायला येत. जेव्हा थोडीशी बाह्यचेतना ब्रह्मानंद महाराजांना येत असे त्यावेळेला ते आपले कार्यपरिचालक श्री युगुलदास यांना इशारा करीत. श्री युगुलदास हे आपल्या सद्गुरूंच्या चरणी म्हणजे ब्रह्मानंदांच्या चरणी पूर्णपणे शरणागत होते आणि अत्यंत तत्परतेने सर्व सेवा करत असत. त्यांची आज्ञा पालन करण्यासाठी ते नेहमी तत्पर असत. आत्तापर्यंतच्या अनुभवाने त्यांना हा परिपाठ अगदी पाठच झाला होता की कीर्तन रंगायला लागले म्हणजे आता श्रोते हलणार नाहीत आणि त्यांच्या भोजनाचा प्रबंध आपल्याला करावा लागेल. त्यामुळे अशा वेळेला ते आधीच काही ना काही व्यवस्था करून ठेवत असत. त्यामुळे प्रभुपाद यांचा इशारा मिळताच थोड्याच वेळात पुढील पाकसिद्धी होत असे. असे आयोजन हे शृंगारवट इथं वारंवार होत असे. याच्याशिवाय ब्रह्मानंद यांची कीर्ती अशी होती की त्यांच्याकडे जो कोणी अतिथी जात असे तो कधीही विनमुख खाली हात जात नसे. एकदा श्री नृसिंहानंद प्रभू यांचे जे छोटे भाऊ होते श्री प्रेमानंद प्रभू हे आपल्या शिष्याशी बोलत बसले होते. बोलता बोलता ब्रह्मानंद ह्यांचा विषय निघाला. तेव्हा श्री प्रेमानंद प्रभू म्हणाले की दादाचा प्रभाव खूप मोठा होता. त्याने आपल्या प्रभावाने कमीत कमी 2 लाख रुपये मिळवले असतील, परंतु स्वतःजवळ एक पैसाही ठेवला नाही. खरोखरी ब्रह्मानंद हे ब्रह्मानंदामध्येच कायम तल्लीन झालेले असत. या जगाशी त्यांचा संपर्क हा केवळ शरीर रक्षणापुरता होता. त्यांचा म्हणून त्यांच्या शरीराचा एक संसार होता, बायका मुलं वगैरे, परंतु त्यांना त्या कुठल्याही गोष्टीचा यत्किंचितही मोह नसे. एक कर्तव्यापुरतंच त्यांचं त्याच्यामध्ये वावरणं असे. प्रभू संतान असल्यामुळं ब्रह्मानंद प्रभू हे सर्वांना अत्यंत पूज्य वाटत असत. परंतु ब्रह्मानंद मात्र आपल्या दैन्य स्वभावाप्रमाणे कुठलाही भक्त असला तरी त्याला अत्यंत पूजनीय मानत आणि त्याची जी काय जमेल ती सेवा करण्यासाठी अत्यंत तत्पर असत. एक दिवस त्यांच्या पित्याची, वडिलांची तिथी होती. या तिथीमध्ये सुप्रसिद्ध कीर्तनिया श्री कृष्णदास बाबाजी हे या उत्सवामध्ये कीर्तन करणार होते.
त्या दिवशी संपूर्ण दिवस श्री कृष्णदास बाबाजी यांचं कीर्तन झालं. रात्रीचा अल्पोपहार वगैरे झाल्यावर दिवसभराच्या श्रमाने श्री कृष्णदास यांना अंथरुणावर पडल्याबरोबर झोप लागली. जिकडे तिकडे सामसूम झाल्यावरती ब्रह्मानंद महाराज हळूच आपल्या शय्येवरून उठले आणि कृष्णदास यांच्या पायापाशी जाऊन हळूहळू त्यांचे पाय दाबू लागले. कृष्णदास बाबाजी अत्यंत दमलेले असल्यामुळं आणि खरोखरीच पाय दुखत असल्यामुळं त्यांना झोप आणखीनच गाढ लागली. परंतु थोड्या वेळाने त्यांच्या लक्षात आलं की कुणीतरी आपले पाय दाबतायत, म्हणून चमकून त्यांनी विचारलं की कोण आहे? त्यावेळेला ब्रह्मानंद महाराज दबक्या आवाजात त्यांना म्हणाले, दादा उगीच मोठ्या आवाजात बोलू नका, सगळं शांत आहे, गलबला करू नका, तुम्हाला पुन्हा उद्या दुसऱ्या दिवशी नगर कीर्तन पण करायचं आहे. अशा प्रकारे स्वतः इतक्या भक्तिमार्गात उच्च कोटीला असलेले ब्रह्मानंद इतके लीनतेने आणि सेवाभावात तत्पर असे वागत असत. त्यांचा भक्तिराज्यातला अधिकार सिद्ध करणाऱ्या काही घटना आपण पाहू. एकदा जेव्हा ते श्रीपाट पूर्णिया इथे गेलेले होते त्यावेळेला त्यांच्या ज्येष्ठ पुत्राची तब्येत बिघडली आणि मध्यान्हामध्ये त्यांनी देह सोडला. त्या ज्येष्ठ पुत्राचं निधन झालं. त्यावेळेला नुकतेच आपलं सगळं आन्हिक आवरून ब्रह्मानंद महाराज आलेले होते. घरामध्ये सगळे आत्मीय स्वजन हे शोकानी रडत होते, परंतु प्रभुपाद यांनी तिकडे नजर टाकली नाही. ते सरळ देवाच्या मंदिरामध्ये गेले. तिथे पूजा अर्चा करत असणाऱ्या होता पुजारी, त्याच्यामध्ये ते सामील झाले आणि संपूर्ण पूजा भोग झाल्यानंतर एक थोडासा प्रसाद त्यांनी मागून घेतला त्या पुजाऱ्याकडनं आणि मग जी परिपाठाची सेवा असते त्या सेवेमध्ये ते संलग्न झाले. जसं काही पुत्र कोणाचा गेला कुणास ठाऊक, त्या घटनेकडे त्यांचं काहीही संबंध नव्हता. ते सगळं देहाचं होतं आणि ही वेळ प्रभुपूजनाची होती. त्याच्याशी त्यांचा नित्य संबंध होता प्रभूशी.
इकडे बंधुबांधव यांनी जास्त वेळ ठेवता येत नाही म्हणून मृतदेहाची पुढील सगळं कार्य केलं. त्याच्यानंतर जेव्हा मंदिरातील सर्व रोजचं अनेक आवरलं, त्याच्यानंतरच ब्रह्मानंद तिकडे गेले. आणि त्याच्यानंतरही ब्रह्मानंदांच्या तोंडून कधीही ह्या विषयामध्ये काहीही कुणीही ऐकलं नाही. असे ते परमानंद स्वरूप होते आणि त्याचप्रमाणे अदोषदर्शीही होते. ते कुणाचेही दोष पाहत नसत किंवा त्याच्याबद्दल ते स्वतःला जबाबदार धरत असत. त्यांच्या आश्रयाला असलेल्या एका भक्ताबद्दल, त्याच्या चारित्र्याबद्दल एकाने कुणीतरी त्यांच्याकडे तक्रार केली. तेव्हा ते अत्यंत व्याकुळ होऊन म्हणाले, अरे बाबा, त्यात त्याची काय चूक, मीच कुठेतरी कमी पडलो. मी जर त्याला सावरायला, वळण लावायला समर्थ असतो तर त्याच्या हातनं कशाला बरं अशी चूक झाली असती. मी माझ्या कर्तव्य पालनात चुकलो म्हणून आज हे मला ऐकावं लागतंय. असं म्हणून त्यांनी त्या व्यक्तीला बोलवलं, तिला 10 रुपये काढून दिले आणि सांगितलं की तू काही दिवस माझ्या बहिणीच्या घरी जाऊन राहा आणि मी बोलवल्यानंतरच ये. अशा प्रकारची अत्यंत उदार क्षमाशीलता त्यांच्याकडे होती. एकदा गोवर्धन येथील श्री कृष्णदास बाबाजींचे शिष्य, ज्यांना द्वितीय सिद्ध कृष्णदास बाबाजी म्हणतात, ते श्री ब्रह्मानंद प्रभुपाद यांच्याकडे आलेले होते. त्यांनी श्री राधेच्या जलक्रीडेचं वर्णन करणारं कीर्तन सुरू केलं. श्रोता आणि वक्ता इतके भावविभोर झाले की आदल्या रात्री सुरू झालेलं कीर्तन हे दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत निरंतर चालू राहिलं आणि हे दोघेजणे श्री राधा रसवर्णनामध्ये डुंबत राहिले. प्रभुपाद हे श्री राधारस समुद्राचे मत्स्यच होते जणू काही. कीर्तन, पूजा, बाकी आन्हिक या बहाण्याने ते सतत या प्रभूशी जोडलेले राहत आणि आपल्या ब्रह्मानंदामध्ये कायम बुडलेले, डुंबत असे राहत. बाह्य जगताशी तर त्यांचा संबंध हा केवळ जेवढं काही एक गरज असते शरीराची तेवढाच होता आणि एरवी तर ते नेहमी आपल्या ब्रह्मानंदामध्येच बुडून राहत. पुत्र निधनानंतर तर ही त्यांची स्थिती आणखीनच वाढली आणि 1898च्या ज्येष्ठ शुक्ल चतुर्दशीच्या दिवशी असाच एका प्रसंगामध्ये त्यांनी ह्या राधारसामध्ये अशी बुडी मारली की ते परत आलेच नाहीत भानावर आणि त्या आनंदमय अशा अतलतलामध्ये कायमसाठी त्यांनी प्रवेश केला. हरिओम.